आणि संविधान आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगनभाई सोनवणे यांनी जे लाँग मार्च काढण्याचा जो संकल्प केला त्याला या तालुक्यातून प्रचंड असा सहभाग राहील. सांगायचं फक्त एवढंच की 19 तारखेला समाधान भाऊ मेढे यांचा घातपात झाला. आता त्या ठिकाणी कोणी सागर नावाचा एक पत्रकार होता, त्याला पूर्ण कल्पना दिली होती जवळजवळ 4-5 दिवसा अगोदर. जर त्या सागरने जर पोलीस स्टेशनला सांगितलं असतं किंवा आम्हाला सांगितलं असतं समाजाच्या याने, तर त्याचा जीव वाचला असता. त्या ठिकाणी माझी एक मागणी अशी राहील की सागरच्या निष्काळजीपणामुळे किंवा त्यांचा काही आर्थिक व्यवहार झाला असेल म्हणून एक क्लिप नंतर बाहेर निघाली, त्याच्यामुळे त्या माणसाचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्याचा संसार उघड्यावर पडलेला आहे, त्याचे लहान लहान मुलं बाळा पोरके झालेले आहेत. आणि एवढा मोठं म्हणजे लाँग मार्च काढला, त्या ठिकाणी आम्ही 2-3 दिवस आमरण उपोषणाला बसलो, 3 दिवस आम्ही प्रेत ताब्यात घेतलं नाही. एवढं करूनसुद्धा जर पोलीस स्टेशन आम्हाला जर न्याय देत नाही तर आम्ही न्याय मागायचा कोणाला? म्हणून आम्ही संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी लाँग मार्च मोयखेडा दिगर ते गिरीशभाऊ महाजन यांच्या निवासस्थानी भाईंनी सांगितलं इन्साफ इन्साफ दो या प्रकारचा त्या ठिकाणी आम्ही लाँग मार्च काढणार आहोत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी आहोत. आम्ही कुठल्याही गट तट त्या ठिकाणी आणणार नाही. सगळे समाज बांधव, आंबेडकरवादी, संविधानवादी सर्व त्यात सहभागी होईल एवढं मी या ठिकाणी सांगतो.
19 तारखेला माझ्या काकांचा जो घातपात झालेला आहे तो न्याय मिळण्यासाठी आपण मोयखेडा दिगर ते जामनेर गिरीश भाऊ महाजन यांच्या घरावरती लाँग मार्च मोर्चा करणार आहे. आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. 2 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 11 वाजेच्या दरम्यान मोयखेडा दिगर येथे मोठ्या संख्येने भीमसैनिकांनी उपस्थित राहावे व या मोर्चाला सहभागी राहून आपल्याला न्याय कसं मिळेल याच्याकडे लक्ष द्यावे.
करायचं.
हो, करा.
आज जामनेर या ठिकाणी सर्व गटतट विरहित आंबेडकरवाद्यांची, संविधानवाद्यांची जी संयुक्त पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे आणि आजच्या या पत्रकार परिषदेला आम्ही सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी एकत्र आलेलो आहोत. आमची सर्वांची या ठिकाणी अशी मागणी आहे की दिनांक 19/1/2024 या रोजी आमची सरपंचताई कल्पनाताई समाधान भाऊ मेढे यांनी ज्या पद्धतीने दिनांक 21/1/2024 या रोजी जामनेर पोलीस स्टेशनला जो जाब जबाब दिलेला आहे, त्या जाब जबाबाच्या आधारे पुन्हा या ठिकाणी जे आहे नव्याने या ठिकाणी फिर्याद दाखल करून घेण्यात यावी. त्याच्यामध्ये आमच्या कल्पनाताई सरपंच विद्यमान मोयखेडा यांनी त्या संदर्भात जे त्यांच्या पतीची जे काही मृत्यू ज्या गोष्टी कारणीभूत आहे, जे व्यक्ती कारणीभूत आहे त्या लोकांची नावं त्या जाब जबाबामध्ये त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून या ठिकाणी ज्या लोकांनी हे संपूर्ण प्रकरण या ठिकाणी घडविण्यात आलेलं आहे याच्यामागे भ्रष्टाचाराचं कारण आहे. BDOकडे दिलेलं जे आहे त्याच्यामध्ये तक्रार अर्ज, त्याच्यामध्ये दिलेला जो ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार आहे, या लोकांच्या विरोधातला जे काही त्यांनी तक्रार दिलेली आहे समाधान भाऊने आणि कल्पनाताईने, त्या संदर्भातली देखील चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध अविश्वास आणण्यासाठी हा सरपंच बौद्ध समाज आम्हाला या गावामध्ये चालत नाही, या संदर्भात देखील जे काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या संदर्भात देखील या ठिकाणी CID चौकशी झाली पाहिजे. आणि या संपूर्ण मागण्यांसाठी आणि जे मारेकरी आहेत त्या जेव्हापासून ते आतापर्यंत त्या गावामध्ये ते त्या ठिकाणी संशयित आरोपी आहेत ते आतापर्यंत त्या गावामध्ये आतापर्यंत का नाही आहेत, ते गाव सोडून का पडून गेलेले आहेत याची देखील या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. कारण की या ठिकाणी समाधान भाऊ मेढे यांच्या मरणोत्तर त्यांच्या पत्नीला संगीता आपले कल्पनाताईंना, सरपंच ताईंना व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आमचे भगवानभाई रिपाई आठवले गटाचे नेते, जामनेर तालुक्याचे नगरसेवक विद्यमान यांनी जीवाची, घरादाराची, मुलाबाळाची, संसाराची पर्वा न करता आमरण उपोषण जामनेरला या ठिकाणी सुरू केलं. त्यानंतर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या अनेक नेत्यांनी, दलित पॅन्थरच्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी रात्री रात्री या ठिकाणी जे आहे आपलं जळगावपर्यंत मोर्चे काढले. पुन्हा या ठिकाणी जे आहे ठिय्या आंदोलन केलं. एवढं सगळं झाल्यानंतर देखील आमचा जो दलितांचा जो आक्रोश आहे, जो बहुजनांचा जो आक्रोश आहे, जो आंबेडकरवाद्यांचा संविधानवाद्यांचा जो आक्रोश आहे, तो आक्रोश या ठिकाणी मांडल्यानंतर देखील जर या ठिकाणी हे जे संशयित आरोपी आहेत हे माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे हे संपूर्ण कार्यकर्ते आहेत. आणि आज या ठिकाणी 19 तारखेपासून तर आजच्या या 31 तारखेपर्यंत हे संपूर्ण 10-12 दिवस झाल्यानंतर देखील या ठिकाणी आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही आहे. म्हणून यासाठी विद्यमान भारतीय जनता पार्टीचे जामनेरचे आमदार, विद्यमान मंत्री आयुष्यमान सन्माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या घरावरती आम्ही 2 फेब्रुवारीला मोयखेडा ते जामनेर त्यांच्या निवासस्थानी आम्ही लॉंग मार्च या ठिकाणी इन्साफ दो लॉंग मार्च करणार आहोत. एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये निळा झेंडा आणि एका हातामध्ये संविधान घेऊन हा जो लॉंग मार्च आहे, आम्ही गिरीश भाऊ तुमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी दलितांना न्याय मिळत नाही आहे, प्रचंड आंदोलन झाल्यानंतर देखील न्याय मिळत नाही आहे, तुम्ही आम्हाला इन्साफ देणार आहात की नाही आम्ही म्हणून या ठिकाणी जो आहे आक्रोश मांडण्यासाठी इन्साफ दो आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने आरोपीला पाठीशी घालता कामा नये. आरोपीला या ठिकाणी जे अटक झालीच पाहिजे आणि जर या ठिकाणी एखादा छोटासा जरी गुन्हा घडला असेल तरी त्या ठिकाणी अटक होते, त्याचा गुन्हा नोंद केला जातो. परंतु या ठिकाणी जे आहे धडधडीत या ठिकाणी पूर्णपणे आमच्या कल्पनाताईने पूर्ण जबाब दिलेला आहे 21 तारखेमध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यांची नावं घेतलेली आहेत आणि कशामुळे घडलं, काय घडलं, सगळं कारण त्या जामनेर पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी कथन करून त्याची देखील या ठिकाणी नक्कल आमच्याकडे आहे. म्हणजे एवढं सगळं झाल्यानंतर जर या ठिकाणी आम्हाला जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. या जामनेर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण सुरू आहे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचा माणूस मेला आहे, तो कशामुळे मेला, काय मेला, कसा मेला, काय मेला, त्याच्या मागे काय काय आहे, त्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे. आणि